रामकृष्ण हरी. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, अध्याय 18वा, दिवस 32वा. आणि आपुली माये कुब्ज जरी आहे तरी जिये ते नोहे स्नेह कुरेकी. अध्याय 18वा, ओवी 927. अर्थ, आपली आई कुबडी किंवा कुरूप जरी असली ना तरी तिचे प्रेम मात्र तिच्या बालकाप्रती सदैव सरळच असते. आईच्या दिसण्यावरून तिचे प्रेम कधीच कमी होत नसते. तिचा स्नेह आपल्याप्रती नेहमीच चांगला असतो हे माऊली ते सांगतात. चिंतन. साधकाची माऊली संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज वरील ओवीच्या माध्यमातून आपला स्वधर्म किती श्रेष्ठ असतो याबद्दल सांगतात. स्वधर्म प्रत्येकाने पाळावा यासाठी माऊलीने या ओवीची निवड केलेली आहे. प्रत्येकाने आपल्या वाट्याला जे कर्म आले आहेत ना ते कर्म प्रामाणिकपणे पूर्ण केले पाहिजे. आपला स्वधर्म परधर्मापेक्षा आचरणास कठीण जरी असला ना तरी आपण आपल्या स्वधर्माने आपले आचरण करावे, यातून पुण्याची प्राप्ती होते हेच माऊली सांगतात. स्वधर्मानेच आपल्याला मोक्ष सुखाला पात्र होता येते हे माऊली इथे सांगतात. ज्याप्रमाणे आजार झाल्यानंतर कडुनिंबाने आपल्याला आराम पडणार असेल तरीसुद्धा कडुनिंबाला दूर सारण्याचे पाप आपणच करतो. पाणी आणि तूप याची तुलना केली तर तूप हे निश्चितच पाण्यापेक्षा महागडे आणि उत्तम आहे, परंतु ते तूप माशासाठी उपयोगाचे नाही. माशाला पाण्यातून काढून तुपात जर टाकले तर तो मासा पाण्याशिवाय जगू शकणार नाही. किंवा विषामध्ये राहणाऱ्या किड्याला विषाच्या बाहेर काढल्यानंतर तो किडा अमृतात सुद्धा टाकला तरी तो प्राण सोडेल. तदच आपण आपल्या वाट्याला आलेले शास्त्राने, धर्माने, ग्रंथाने, संतांनी ठरवून दिलेले कर्म न करता दुसरेच कर्म करत राहिलो तर आपल्यासाठी योग्य नाही. यासाठी माऊलीने इथं दृष्टांत दिला. माऊली सांगतात, आपली आई दिसायला कुरूप असली, अर्थात सुंदर नसेल, तरी तिचं तिच्या बालकाप्रती असलेले प्रेम हे नेहमी सरळच असते. अंतकरणापासून ती आई आपल्या बाळावर प्रेमच करते. यासाठी माऊलीने वरील ओवी वापरलेली आहे. आणि आपुली माये कुब्ज जरी आहे तरी जिये ती नोहे स्नेह कुरेकी.
आईच्या तुलनेमध्ये इतर स्त्रिया सुंदर जरी असतील, स्वर्गातील अप्सरा जरी असतील ना, तरी आईचे प्रेम इतर स्त्रियाकडून आपल्याला कदापि मिळणं शक्यच नाही. वरील ओवीमधून माऊलीने स्वधर्म तर सांगितलाच, पण आईच्या प्रेमाची व्याप्तीसुद्धा माऊली सांगतात. आपलं लेकरू कितीही कुरूप असले तरी ते आईला गोडच वाटते. तसंच आपली आई दिसायला कशी का असेना, पण तिचं प्रेम हे आपल्यासाठी अंतकरणापासून असतं. कारण आई लेकरावर निष्काम निस्वार्थ प्रेम करत असते. आपणच आपल्या स्वधर्मावर निष्काम स्वार्थपणे प्रेम करावे, हेच माऊली या ओवीमधून सांगतात. पुरे उणे पुरे घ्यावे सांभाळूनी. रामकृष्ण हरी.